ठाकूर सर, सर्व विभाग प्रमुख, सर्व प्राध्यापक, सर्व विद्यार्थी, सर्वांच्या वतीनं राहुलचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपल्या महाविद्यालयाचं नाव ज्यानं फक्त महाराष्ट्रातच नाही तर सर्व देशामध्ये गाजवलं असा आपल्या महाविद्यालयाचा गुणी विद्यार्थी, एनसीसीचा विद्यार्थी, ज्याच्या अंगामध्ये अनेक कला आहेत, अतिशय सुंदर चित्रकला, अतिशय सुंदर मातीकाम करतो असा राहुल, आपल्या मालवणचा सुपुत्र.
माझ्या मागून सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे. सगळ्यांनी म्हणायचं एनसीसी कॅडेट राहुल चव्हाण. सगळ्यांनी हे म्हणायचं. आमची शान आमचा अभिमान, आमची शान आमचा अभिमान. आमच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं आणि एनसीसी विभागाच्या वतीनं खूप खूप स्वागत.
सर्वांच्या हस्ते
जय जवान, जय जवान,
सर्वांना विनंती आहे, आपापली टू व्हीलर यापुढे या ठिकाणी उभं राहायचंय.
सर्वांनी आपापल्या टू व्हीलरकडे जायचं आहे. लगेचच रॅलीला आपण सुरू करत आहोत.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! महाराष्ट्र बटालियन की जय! महाराष्ट्र बटालियन की जय! महाराष्ट्र बटालियन की जय!
भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, मातरम मातरम, वंदे मातरम, मातरम मातरम, वंदे मातरम.
रॅलीच्या सुरुवातीची गाडी असणार आहे.
दत्त.
त्याबद्दल राहुल चव्हाण याची गौरव रॅली या ठिकाणी काढण्यात येत आहे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती.
चालत नाही ना?
सुद्धा सेम हाच सगळे एक साईडला थांबा, एक तिकडच्या साईडला थांबा, बाकी सगळी लाईन तिकडच्या साईडला थांबा. आणि सल्यूट
माता की जय, भारत माता की जय, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
वंदे मातरम, वंदे मातरम. की भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय जय भवानी.
आमचा अभिमान, आमची शान, आमचा अभिमान, आमची शान, आमचा अभिमान. या मी सगळ्या सगळ्या मान्यवरांची नावं न घेत राहता मी आधी स्वागत करते आणि मी सर्वप्रथम सन्माननीय कार्याध्यक्षांना विनंती करेन की संस्थेच्या वतीनं आणि महाविद्यालयाच्या वतीनं तसेच NCC विभागाच्या वतीनं राहुलचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांनी सन्मान करावा. राहुलने प्राप्त करून दिलेला आहे. महाविद्यालयाच्या या हिरक महोत्सवी वर्षामध्ये हिऱ्याचा शिरपेच राहुलने खोवलेला आहे. राहुलचं खूप खूप अभिनंदन. याचबरोबर मी बाळासाहेब पंतवलावकर साहेबांना विनंती करते की त्यांनी राहुलचे वडील आणि राहुलची आई यांचा देखील सन्मान करावा. संस्थेचे पदाधिकारी यांनी सन्मान करावा.
यानंतर यांचा सत्कार आमच्या कॉलेजच्या प्राध्यापिका डॉक्टर सुमेधा नाईक या करतील. एकदा जोरदार टाळ्या. भारत माता की, भारत माता की.
जय जवान, जय जवान.
ज्या NCC बटालियनच्या मुळे आणि ज्या कर्नल दीपक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राहुलनं आतापर्यंत प्रत्येक पाऊल टाकलेलं आहे, त्या कर्नल दीपक दयाल साहेबांच्या हस्ते राहुलचा सन्मान करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे.
आचार्य मेजर गिरसागर सर हे राहुलचा सन्मान करीत आहेत. सर्वांना विनंती आहे, आपण आधी कॅडेट राहुल चव्हाणला विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत इथं व्यक्त करावं.
जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिल्ली येथील राष्ट्रीय संचलनामध्ये आणि फ्लॅग एरिया राष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करण्याचा बहुमान मिळाला. ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. माझ्या director DG general director NCC महाराष्ट्राचे राज्यपाल 58 महाराष्ट्र बटालियन या मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आणि आज माझ्या कुटुंबाप्रमाणे असणाऱ्या मालवणवासियांचे देखील सत्कार करण्यात आला, त्याचा मी खूप खूप आभारी आहे. गेले 6 महिने घरापासून दूर राहून या कॅम्पमध्ये मी सहभागी झालो. या माझ्या यशाचे आई वडील, माझा भाऊ, माझा काका, शिक्षक, मार्गदर्शक, मित्रमंडळी व संपूर्ण मालवणवासियांचे प्रेम यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलो. पण तिकडचा एक्सपिरियन्स तर खूप मस्त होता, सांगू तेवढा कमी आहे. मी जे आमचे कॅडेट बसले आहेत त्यांना सांगू इच्छितो की मेहनत करा. RDC खूप मस्त आहे, खूप म्हणजे खूप, पण ती फक्त फोटोमध्ये बघायला आणि रील्समध्ये बघायला. तिथे जाऊन तुम्ही खरं कॉम्पिटिशन लढाल ना, खूप टफ आहे, खूप. आपल्यापेक्षा 101 तिकडे टॅलेंटेड पोरगे आहेत. पूर्ण ऑल इंडियामध्ये महाराष्ट्र आपले पूर्ण कॅडेट असतील 17 लाख, त्यामधून पूर्ण आले होते सिलेक्टेड होऊन 2000. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पण साधारण 2 काय 2.5 लाख कॅडेट आहेत, त्यामधून आम्ही 124 जण गेलो होतो. त्यामध्ये PM rally, guard of honour, Kartavya Path, cultural programme, flag area, best cadet असे अनेक इव्हेंटमध्ये सगळे विद्यार्थी आले होते. सगळ्यांनी आपापला बेस्ट दिला, सगळे मेहनत करून आले होते. पण अजून पण सांगतो, CO सरांनी त्या दिवशी पाठवलं नसतं तर मी इथपर्यंत आलो नसतो. CO सरांचे खूप मी अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांच्यामुळे मी आजपर्यंत इथे आलो. घरच्यांचा सपोर्ट तर कायमच असायचा. पप्पा तर नेहमी बोलायचे, तुला काय करायचं ते कर, तू तुझ्या पायावर उभा राहणार आहे, आम्ही फक्त पाठिंबा देणार आहे. तर त्यांचे पण मी आभार मानतो. माझी मित्रमंडळी पण इथे आलेली आहे, शुभम, ओमकार, ललित, परत शिक्षक वर्ग, माझे सगळे वाड्यातील लोक, सर्व मालवणवासियांचा मी आभार मानतो. जय हिंद.
साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन आमच्या संस्थेच्या वतीनं आभार मानावेत अशी मी प्राचार्यांना विनंती करते. सर्व आजी माजी विद्यार्थी आम्ही सर्वजण सर आपले कृतज्ञ आहोत.
आणि NCC officer lieutenant doctor MR Khot यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करावं. जोरदार गजर होऊ द्या. ही टाळ्यांची गुंज उद्या दिल्लीपर्यंत जाणार आहे. राहुल आमचा इथे आहे, उद्या आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये आणि सर्व्हिसेसमध्ये जाणार आहे. आणि त्याचबरोबर असेच मागे उभे असलेले आमचे सगळे विद्यार्थी देखील जाणार आहे. जोरदार टाळ्या. खोत सर, खूप खूप धन्यवाद तुमचे आमच्या सगळ्यांच्या वतीने.